अहिल्यानगरमधील आदर्श गाव मांजरसुंबा येथे श्री गोरक्षनाथ प्रकट दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. अहिल्यानगर शहरापासून 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या आदर्श गाव मांजरसुंबा येथील श्री गोरक्षनाथ गडावर श्री गोरक्षनाथ महाराज प्रकट दिन उत्साहात साजरा करण्यात आला. तर यानिमित्त गडावर भाविक भक्तांची मोठी गर्दी झाली होती. श्रद्धा, भक्ती आणि आध्यात्मिक वातावरणानं परिसर दुमदुमला होता. तर या दिवशी हरिभक्त परायण बाळकृष्ण महाराज कांबळे यांचं कीर्तन संपन्न झालं. आपल्या प्रभावी वाणीमध्ये त्यांनी गोरक्षनाथ महाराज यांच्या चरित्रातील त्याग, साधना आणि आध्यात्मिक महानतेवर प्रकाश टाकला. ते म्हणाले, गुरु शिष्य नाते हेच नाथ संप्रदायाचं मूळ आहे. त्यागातूनच खरी शांती मिळते आणि मनुष्य महान बनतो. गोरक्षनाथ महाराज म्हणजे त्याग, संयम आणि साधनेचे मूर्तिमंत प्रतीक आहे, असं त्यांनी सांगितलं. गोरक्षनाथ महाराज हे नाथ संप्रदायातील एक प्रमुख संत मानले जातात. त्यांनी योग साधना आणि त्यागाचा मार्ग समाजासमोर ठेवला. गोरक्षनाथ प्रकट दिन हा दिवस त्यांच्या अवतरणाचा म्हणजेच मानव कल्याणासाठी त्यांनी धारण केलेल्या रूपाचा स्मरण दिन म्हणून साजरा केला जातो. तर या दिवशी भक्त गडावर येऊन नाथ संप्रदायाची शिकवण, योग साधना आणि आत्मशुद्धीचा संदेश ग्रहण करतात. या कार्यक्रमावेळी देवस्थानचे अध्यक्ष शंकर कदम, सचिव गोरक्षनाथ कदम, उपाध्यक्ष जयराम कदम, मांजरसुंबा गावचे उपसरपंच जालिंदर कदम, हरिभक्तपरायण हरीशगिरी महाराज, विश्वनाथ राऊत, बाळासाहेब पठारे, विलास भूतकर, दत्तात्रय भूतकर आदी उपस्थित होते. तर शंकर कदम यांनी यावेळी गोरक्षनाथ गडाच्या ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्वाची माहिती देत सांगितलं की हा गड नाथ संप्रदायाच्या परंपरेचा जिवंत पुरावा असून येथे दरवर्षी हजारो भक्त दर्शनासाठी येतात.
बाबा आहे. भोलेनाथ बाबा या ठिकाणी पंढरीला वारीला निघालेले आहे. पार्वती मातेने विनंती केली, मलाही तुमच्या बरोबर वारीला येऊ द्या. पार्वती माता पण भगवान शंकरांच्या बरोबर निघाली, गणपती बाप्पाही मागे लागून निघाले. नंदिकेश्वरावर स्वार झाले आणि पंढरीमध्ये आलेले. भगवान शंकरांनी सांगितलं, गणपती बाप्पा तुम्ही लहान आहात, पांडुरंगाच्या मंदिरात तुम्ही यायचं नाही, तुम्ही बाहेरच थांबा. म्हणून पांडुरंगाच्या मंदिराच्या बाहेर पंढरपूरला गणपती बाप्पांचं मंदिर आहे. आतमध्ये गेलेले आहे सभा मंडपात. पार्वती मातेला सांगितलं, तुम्ही आतमध्ये यायचं नाही, तुम्ही बाहेरच थांबा. म्हणून गाभाऱ्याच्या बाहेरच त्या ठिकाणी पार्वती माता बाहेरच आहे. आतमध्ये भगवान शंकर गेले आणि आतमध्ये गेल्यानंतर पांडुरंगाने पाहिलं, एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला की भगवान शंकरांना उचललं आणि लगेच त्या ठिकाणी डोक्यावर घेतलं, डोक्यावर घेऊन नाचायला लागले. याला कारण आहे, हरी आणि हर याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा भेद मात्र नाही आहे.
हरिहरा भेद नाही,
हरिहरा वेद.
आज या उत्सवाच्या निमित्ताने आपल्या चैतन्य गोरक्षनाथ देवस्थान ट्रस्टचे आध्यात्मिक मार्गदर्शक हरिभक्त परायण ईश्वर महाराज कदम शास्त्री यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज हरिभक्त परायण बाळकृष्ण महाराज कांबळे ताहराबाद संस्थान यांना या ठिकाणी कीर्तनाची सेवा करण्याची या ठिकाणी संधी मिळाली. आणि महाराज, मी पहिलं कीर्तन असं पाहिलं का ज्या विषयावर आणि ज्या अभंगावर आपण हे कीर्तन घेतलं आणि त्याच पद्धतीने इथं नवनाथाचा आणि त्यातली त्या चैतन्य गोरक्षनाथांचा जन्म, त्यांचा प्रवास हा आपल्या थोडक्यात या ठिकाणी सुंदर असा या ठिकाणी विशेष केला. तर सर्वप्रथम मी सर्व नाथ भक्तांच्या वतीने, देवस्थानच्या वतीने महाराजांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो.
असं ठरलं का आपण धर्मनाथ बीचच्या का दिवशीच आपण ते कलशरोहणचा कार्यक्रम करू, असं जनरली आमची चर्चा झालेली आहे. मग आता त्याच्यामध्ये जिल्हा परिषद इलेक्शन लागल्या तर काय होतंय का आपण बघू काय करायचं, पण हे काम ठरवलंय बुवा. या ठिकाणी व्यक्तिगत मी माझं प्रौढी म्हणून गात नाही, पण मला आलेला जे गोरक्षनाथाचा अनुभव आहे ते मी तो आपल्याला सांगणार आहे. या ठिकाणी चमत्काराशिवाय नमस्कार नाहीये हे जगामध्ये आपण पाहतो. आमचे नाना आपले राऊतांनानी यांचे एक मोठे ठेकेदार होते. हे ठेकेदार करीत असताना मी सभापती होतो त्यावेळेला त्यांचे माझे संबंध आले. मार्केट कमिटीची जी साऱ्या इमारती आहेत त्यांनी त्या बांधलेल्या आहेत. त्यांचा आमचा संबंध आला. सहज ते एक दिवस आले, ते मला इथे एक कॉन्ट्रीब्युशन द्यायचे, तर त्यांनी सुरुवातीला दर एका दिवशी ते येतात त्यावेळेला 1100 रुपये द्यायचे. किती एका दिवशी दिले, 7-8 वर्ष तर नक्की देत होते, बरोबर ना. नंतर मागला कलश हे करायचा आहे, स्लॅब टाकायचा आहे, त्यांनी माझी 2 लाखाची मजुरी मी देत होती. त्यांनी म्हणे मला अजून काही सांगा का, मग म्हणलं तुम्हाला दिसेल ते बघा. तर संपूर्ण स्लॅबचे पैसे आणि त्यांचे जी मशीन, प्लेटा आणि ठोकणारे याची सर्व सेवा या माणसाने केलेली आहे. हे आणि आता आमचे सत्कारणे मित्र दोघांचे केलेले आहेत ना, आम्ही तिघे मित्र आहेत सारे. हे गोरक्षनाथाचं मंदिर नव्हतं तेव्हापासून त्यांच्या आईने भंडारा सुरुवात केलेली होती. अशी त्यांच्या आईने सांगितलेलं होतं की मला जसं कळतं मग हे साहेब झाले तसं मी इथं भंडारा घालते. त्यावेळेला तर काय 10-12 लोकांचा, त्यावेळेला हे बापूसाहेब नागवडे आमचे वकील साहेब आणि हे रात्री अपरात्री कधी यायची आणि भेटून जायची गोरक्षनाथाला. म्हणजे असे काही माणसं भक्त निर्माण झाले.
आणि काही ठिकाणी अनेकाचा उल्लेख आहे, आमचे कांदेवाले तर काय काय लागेल ते कधी घ्या काय घ्या, की असे अनेक भक्त या ठिकाणी झाले. शेवटी नमस्कार चमत्काराशिवाय नाही हे एक ब्रीदवाक्य आहे. तेव्हा मित्रांनो, मी माझं आत्मचरित्र सांगणार आहे. लोक म्हणतात मला गर्व झाला का, मला गर्व झालेला नाहीये किंवा काही मला सांगायचंही नाहीये, तर मी माझे जीवनाचं जे कार्य होतं माझं संपत आलेलं आहे. म्हणून मी या मित्रांनो, मी माझा जन्म 11 जानेवारी 45ला पुढं कातड या गावापाशी, आणि तिथून पुढं मग 1 ते 4 गाव लहान, तिथं चौथीपर्यंत शाळा, 5वी 6वी डोंगरगण, 7वी वा पिंपळगाव माळवी, 8वी मग याचे येऊन जाऊन करायचं कुठं वांबुर्ली याचे एवढ्या घाटातून, नंतर मग कॉलेज आपले नगर कॉलेज, नंतर लॉ कॉलेजला जायला कुवत नव्हती. शेवटी पुणे येथे गोरक्षनाथाच्या आशीर्वादाने आणि कृपेने तिथे मला म्हणजे कशी का नोकरी लागली काय हे समजलं, तिथे सिनियर क्लार्कची मला नोकरी गोरक्षनाथांनी दिली असे म्हणावं लागेल. पण ते गंमत अशी होती का येत आमच्या गावचे एक मातंग समाजाचे जावई विठ्ठलराव त्यांचे जावई तिथं पुण्यामध्ये कॉन्स्टेबल होते, कॉन्स्टेबल. तर त्यांच्याकडे मी गेलो, त्यांना फार आनंद झाला. त्यांच्याकडे मी 7-8 दिवस जेवत होतो. तर म्हणलं मला नोकरी पाहिजे. त्यांनी त्यांचे मित्र होते आपल्या जे कारंडे म्हणून, ते चंबार समाजाचे होते, ते रिटायर झालेले होते. त्यांच्याकडे नेलं का माझ्या गावचा माझा याचा सासरवाडीचा माणूस आहे, मला नोकरी द्या. त्यांनी त्या कारंड्यांनी मग जिल्हा परिषदमध्ये गिरमे म्हणून नावाचे एक सिनियर क्लार्क होते, त्या ठिकाणी नेलं. तर त्या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये नोकऱ्याची ॲडव्हर्टाईज निघलेली होती, माहीत नव्हतं, तरी 4 दिवस अगोदर झालेलं होतं, दिलं होतं कशी सिनियर क्लार्कच्या जागा आहे. मग त्या काळामध्ये गिरमे साहेबाकडे गेलो, तो सिनियर क्लार्क होता, काय मोठे नव्हते. ते म्हणे असं करा, मागच्या तारखेचा अर्ज द्या. त्याप्रमाणे मागच्या तारखेचा अर्ज दिला. ते म्हणे तुम्हाला कॉल येईल. पण त्याच वेळाला आता मग नोकरी कोणाकडे जायचं काय कोण, तर आपल्या खडांब्याचे त्या ठिकाणी मेयर होते मारुतराव कारले, बाबा कारले प्रकाशन म्हणून होतं त्याचं. त्यांच्याकडे शोधी शोधी गेलो, त्यांना सांगितलं मी गडाचा आहे. त्यांना एवढा अभिमान वाटला. म्हणजे पुण्याच्या सारख्या ठिकाणी जो मेयर होतो कोणाला आपल्या खडंब्याचा, त्यांनी एवढ्या आत्म्याने सांगितलं, म्हणे तू हे कोण येतं, माणसं कोण येतं निवड करायची त्याची माहिती आण. मी त्यांच्याकडे गेलो, त्यांच्या दिवशी रिक्षात घातलं आणि ज्या दिवशी मुलाखत होती त्या दिवशी त्यांनी नेलं, तिथं माझं सिलेक्शन झालं. एवढं पुण्यामध्ये जी एक जागा होत्या 67, त्याच्या 4 जागा फक्त पुण्यात होत्या. तर पुण्यात तिथल्या त्या जागेमध्ये मला तिथं त्यांनी पोस्टिंग केलं. असे एक तिथपर्यंत नोकरी लागली. मग LLB करीत बसलो. LLB करीत असताना परत सिनियर क्लार्क म्हणून त्या ठिकाणी जिल्हा परिषद शेती खात्यामध्ये मी नोकरी केली आणि LLBचं हे झालो. नंतर LLB झाल्यानंतर तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी नगर तालुका युवकांचा अध्यक्ष म्हणून माननीय यशवंतराव गडाख आपले सोनीचे, त्यांनी ते जिल्हा अध्यक्ष होते, ते त्यांनी ती मला निवड केली. नंतर तिथून मग मी ITI निवड कमिटीवर किबा काका आमदार होते, त्यांनी ITI निवड कमिटीवर सिलेक्शन केलं. त्यावेळेला फक्त ITI खाजगी एकही नव्हती, फक्त एकच शासनाची ITI होती. त्या ठिकाणी 5-6 वर्ष सिलेक्शन करून हजारो मुलांना त्या ठिकाणी सिलेक्शन केलं आणि त्या ठिकाणी त्यांना नोकऱ्या करायला मला काही गरीब असतो त्यांना स्टायपेंड द्यायला लागले. पण हे कोण पोरांचं कोणी सांगितलं नाही, पण जे आमचे कार्यकर्ते होते ते आमच्या गावात हा मुलगा इथं या असं करून त्या ठिकाणी ITI कमिटीवर सुद्धा ती झाली. नंतर पुढं किबा काका यांची इलेक्शन एजंट म्हणून देखील 2 इलेक्शनचं मी काम केलं. पुढं दादा पाटील शेळके सध्या 1977 साली अपक्ष म्हणून उभा केले होते आम्ही. दादा पाटील शेळके निवडून आले. त्याच्यानंतर जिल्हा परिषद निवडणूक आली. मला सुद्धा जेऊर गटामधून काही कुवत नसताना दादा पाटलांनी अपक्ष म्हणून उभा केलं. त्यावेळेला अपक्ष उभा केल्यानंतर मी मोठ्या मताने चांगले निवडून आलो आणि त्या जेऊर गटातून. आणि नंतर जी 1981 साली पंचायत समिती सभापती झालो त्यावेळेला आमची निवडणूक फक्त 5 झाली होती, परंतु तिथं 14 होते. तरी गोरक्षनाथांनी काय पलटे मारले काय नाही समजलं नाही, तर 5,000 तिथं मला सभापती टाकलं तर 14 वर्ष सभापती तिथंच राहिलो. पुढं फार रिटायर होत तर सभापती तिथं राहिलो. नंतर त्यावेळेला सभापती नसताना आता मग मोकळा झालोच होतो. त्यावेळेला 1998 साली या ठिकाणी पाहिलं तर हे जे आपण काहीतरी केलं पाहिजे, वकील झालो काहीतरी केलं पाहिजे म्हणून 1998 साली 10 जानेवारीला या मंदिराचं भूमिपूजन करायचं ठरलं आणि त्याप्रमाणे आपण 10 जानेवारी 98 साली भूमिपूजन. पैसे अजिबात नव्हते, आपल्या इथून दिंडी जात होती, त्या दिंडीचे काही पैसे शिल्लक होते ते 4000 रुपये त्यांच्याकडून उसने घेतले. तेव्हा पाटील बरोबर आहे ना, उसने घेतले आणि कार्यक्रम केला. आणि तिथून पहिलाच जी काय वारकरी भेटला तर तागड, त्यांनी 21,000ची देणगी दिली आणि कलश जे सुरू झाला काम तर कधी पैशा वाचून मंदिराला गरज लागली नाही. म्हणजे पैसे नाही आणि मंदिर थांबलंय असं कधीच हे झालं नाही. नंतर पुढं आता तसं माझे ॲक्सिडेंट सांगायचं झालं, 2-3 ॲक्सिडेंट झालेले, पण त्याची अजूनही मला वाटतं काहीतरी राहिलंय म्हणून हे झालंय. 1978 साली निंबोडी ते माझ्या अंगावरून ट्रक गेली, ते ट्रक गेली तर संपूर्ण गाडी हे नादुरुस्त झाली, तरी मला काही लागलं नाही, गाडीचं नुकसान झालं. नंतर इथं झाले शिवाजीराव इलेक्शन होती, त्या इलेक्शनच्या आदल्या दिवशी इथून आम्ही जयराम पाटील अजून दोन चार जण इथं एक महाराज आले होते. ते महाराजांनी सांगितलं की मी बोर्ड देतो आणि रात्री गेले जयराम पाटील म्हणून मी काय रात्री येणार नाही, तुम्ही हे करा. तर मग दुपारी 12 वाजता त्या महाराजांना 1 लाख रुपयाची पावती दिली आणि त्यांना जेवू घातलं. ते गेले, मी गेलो. गेल्यानंतर गाडी खडखड गेली माझी.
अलंदर चरपटाच्च अडबंग कानिफ मच्छिंद्राध्या चौरंगी रेवान कबंत्री संज्ञा बुर्मया नवनाथ सिद्ध.
जो प्रपंच प्रपंच रूपाने दिसत होता तो प्रपंच रूपाने आता दिसायला तयार नाही, तो परमात्मा स्वरूपाने आणि परमात्मा अदृश्य होता तो आता काय झालेला आहे, दृश्यमान अशा प्रकारे झाला.
आज गोरक्षनाथांचा प्रगट उत्सव गोरक्षनाथ गडावरती साजरा होत आहे आणि गोरक्षनाथांचं जे कार्य आहे तर हे संपूर्ण समाजाला आणि संपूर्ण विश्वाला एकत्रित करण्याचं काम गोरक्षनाथांनी केलेलं आहे.
या अद्वैत स्थितीवर सहजतेने मच्छिंद्रनाथ त्या ठिकाणी जाऊन
आणि खऱ्या अर्थाने या कलियुगामध्ये नाथांची भक्ती करावी असा एक सिद्धांत आहे, पण आज नाथांकडे दुर्लक्ष झाले, बरोबर आहे की नाही?
कारण कृपा जी असते ती कृपा माणसाला कोणत्या पदावर
बरोबर. काय नाथांकडे दुर्लक्ष झालं किंवा नाथांच्या नावाखाली अनेक गोष्टी प्रचलित आहे, पण नाथ जितके प्रेमळ आहे इतके प्रेमळ आहे की नाथां जितके प्रेम आई तुमच्या आमच्यावरती करते तितकेच प्रेम नाथ तुमच्या आमच्यावरती करतात.
तीन कृपा अत्यंत महत्वाची. एक कृपा असते आई, दुसरी कृपा असते संतांची, आणि तिसरी कृपा असते
खऱ्या अर्थाने नाथांचं स्वरूप तुम्हाला कळालं पाहिजे आणि ते स्वरूप जर कळायचं असेल तर नाथांच्या जवळ जावं लागेल, लांबून कुणाचंही स्वरूप कळत नाही.
आई वडिलांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने माणूस
तर त्यासाठी नाथांच्या जवळ जावं लागतं, नाथांची सेवा करावी लागते, सेवेने फळ मिळतं.
देवाच्या आशीर्वादाने मनुष्य सफल आणि आणि संतांच्या आशीर्वादाने सुद्धा मनुष्य सफल आणि
आणि गुरु शिष्याचं नातं काय असावं हे सांगणारं तत्व म्हणजे नाथ संप्रदाय आहे. नाथ संप्रदायामध्ये जी एकात्मता आहे, जी भावना आहे, गुरु शिष्य काय असावे हे जगातील एकमेव तत्व आणि या विश्वातील एकमेव तत्व सांगणारं तत्व म्हणजे नाथ संप्रदाय आहे.
मग या ठिकाणी प्राप्त झालेली कृपा होती कृपा
जिथे जात पात धर्म पंथ लिंग बघितला जात नाही तो संप्रदाय म्हणजे नाथ संप्रदाय आहे.
तसं जर पाहिलं नाथ संप्रदाय त्र्यंबकेश्वर
आणि खऱ्या अर्थाने या संपूर्ण विश्वामध्ये नाथ संप्रदायाचा प्रसार आणि प्रचार जो कोणी केला असेल तर तो गोरक्षनाथांनी केलेला आहे. Bharat, Tibet, Afghanistan, Iraq, Iran म्हणजे या देशांमध्ये सुद्धा नाथांचं वर्चस्व आहे.
या ठिकाणी अनुपम शिला अशा प्रकारे म्हणतात.
पण तिथे मुस्लिम संप्रदायामध्ये सुद्धा एक नाथांचं वर्चस्व आहे.
या अनुपम शिलेवर सूर्याच्या त्या ठिकाणी उपस्थित होते आणि मग
पण खऱ्या अर्थाने काय झालं की आज वेगवेगळे त्याला वळणं लागत गेले, त्यामुळे आज त्या गोष्टीकडे आपण दुर्लक्षित झालेलो आहोत.
त्या नवनारायणांना
पण खरं या कलियुगामध्ये आपण साधना करावी, नामचिंतन करावं तर नाथांचं करावं.
भोलेनाथ बाबांनी उपदेश आणि त्या ठिकाणी 84 माणसे
आणि या कलियुगामध्ये तुम्हाला आम्हाला तत्काळ फळ देणारी जी शक्ती आहे ती नाथ ताकद आहे, गोरक्षनाथांची ताकद आहे.
त्या जणांना उपदेश आणि नवनाथ आणि ते 84 उपदेश त्या ठिकाणी होते.
गोरक्षनाथांनी एकात्मतेचा संदेश दिला, तुम्ही आम्ही जीवन कसं व्यतीत करावं, साधना कशी करावी, गुरु शिष्य कसे असावे हे सांगणारं तत्व म्हणजे नाथ संप्रदाय आहे.
फक्त आणि काय त्यांना 84 अशा प्रकारे तर अशा प्रकारे नाथांचं आलेलं तत्वज्ञान या तत्वज्ञानाचा प्रचार आणि
एक वडाकरता डोळा काढून दिला आणि ज्यांना जगाचं दुःख सहन होत नाही, गोरक्षनाथ आणि भरतरी, गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ महाराज ज्यावेळेस भ्रमंतीसाठी निघालेले असताना प्रयाग या क्षेत्रामध्ये जातात आणि प्रयाग या क्षेत्रामध्ये त्रिविक्रम नावाचे राजा राज्य करीत होता, ते गतप्राण झाले आणि संपूर्ण प्रजा रडत होती, संपूर्ण प्रजा रडत होती.
त्याचा प्रचार आणि प्रसार त्यांनी एवढा तर त्याच अनुषंगाने मच्छिंद्रनाथ महाराज
आणि ती रडत असताना गोरक्षनाथांनी बघितलं आणि गोरक्षनाथांनी पण घेतला की मी या राजांना जिवंत करतो, अन्यथा अग्निकाष्ठ घेईल.
गोरक्षनाथ महाराज त्या ठिकाणी उपदेश
आणि मग मात्र मच्छिंद्रनाथ महाराज सांगतात, अरे गोरक्षा, हे तुझ्याकडून होणार नाही.
हे जर झालं नाही तर मी अग्निकाष्ठ देईल, मी अग्नीमध्ये हा देह स्वाधीन करेल. मग मच्छिंद्रनाथ महाराज सांगतात, निबर गट्टा असे हा, निबर गट्टा असे हा, ज्याने एक वड्याकरता डोळा काढून दिला ना, मग हा प्राण द्यायला मागे पुढे बघणार नाही. आणि मग मात्र मच्छिंद्रनाथ महाराज सांगतात, तू पण केला तर तुझा पण पूर्ण करण्याचं काम मी करतो. म्हणजे शिष्याने जर एखादा पण केला असेल तर तो पूर्ण करण्याचं काम गुरु करतात. आणि त्या ठिकाणी त्रिविक्रम राजाच्या देहामध्ये मच्छिंद्रनाथ महाराजांनी प्रवेश केला आणि त्या राजांना जिवंत केलं. म्हणजे हे सांगणार जगातील एकमेव तत्व म्हणजे गुरुसाठी शिष्याने प्राण त्यागावे आणि शिष्यासाठी गुरुने प्राण त्यागावे, हे नातं जे असतं हे सांगणारी भावना, हे सांगणारं तत्व म्हणजे नाथ तत्व आहे. हा नाथ संप्रदाय आहे, हा तुम्हाला आम्हाला एकत्रित ठेवतो. तर एकच सांगणं आहे या गोरक्षनाथ महाराजांच्या प्रगट उत्सवानिमित्ताने की तुम्ही आम्ही सर्वांनी नाथांची सेवा करावी, सर्वांनी एकत्रित येऊन नाथांची सेवा करावी, मनोभावे पूजन करावं आणि या कलियुगामध्ये आपण निरंजन पदाला जावं, हे सांगणारं तत्व म्हणजे नाथ संप्रदाय आहे. अलख निरंजन.
नमो आदेश. आज या ठिकाणी गोरक्षनाथ महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत आणि पवित्र झालेल्या मांजरसुंबा अर्थात गोरक्षनाथ गडावर गोरक्षनाथ महाराजांच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी भव्य आणि दिव्य अशा प्रकारचं कार्यक्रमाचं आयोजन नियोजन सर्व विश्वस्त मंडळ संस्थांचे अध्यक्ष सर्वांनी या ठिकाणी सुंदर अशा प्रकारे केलेलं आहे. या ठिकाणी आज जर पाहिलं तर जवळजवळ लाखोने भाविक या गोरक्षनाथ महाराजांच्या दर्शनासाठी आज या ठिकाणी येत आहे आणि गोरक्षनाथ महाराजांचं या ठिकाणची असणारी ही भूमी एक चैतन्य आहे आणि इथे प्रत्यक्षात साक्षात गोरक्षनाथ महाराजांचं वास्तव्य आणि हे वास्तव्य आजही त्या ठिकाणी हे सर्वांना भाविक भक्तांना जाणवत आहे. आपण सर्वांनी गोरक्षनाथ महाराजांच्या दर्शनासाठी या निमित्ताने या ठिकाणी मांजरसुंबा गडावर गोरक्षनाथ गडावर यावं अशी या ठिकाणी सर्वांना मी विनंती करतोय. रामकृष्ण हरी.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.